आम्ही शेतकऱ्यांच्या अवजारांच्या खरेदीवरचे कर काढून टाकू, शून्य कर करू. कुठल्याही शेतकऱ्याला अवजार खरेदी करताना त्याला कर लागणार नाही, हे आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे. आम्ही महागाई कमी करण्यासाठी जीएसटीचे जे नियम टक्केवारी आहे त्यात एकच दर करू, जो कमी असेल आणि सगळ्यांना सोसेल असा दर करू. आता चोवीस टक्क्यापर्यंत वगैरे कर आहेत, त्याची समानता आणू. आता मला माहीत नाही आपल्या कोरेगावातल्या किती व्यापाऱ्यांना नोटीस आलेत, पण जीएसटीची नोटीस येते. जीएसटीची नोटीस येते, तुमचं असं आहे तसं आहे तसं आहे असं झालेलं आहे. मग तो चार्टर्ड अकाउंटंटकडे आपण जातो आणि त्यांना सांगतो, अरे ही नोटीस आली आहे, काय करायचं? तर चार्टर्ड अकाउंटंट म्हणतो, काय काळजी करू नका, एक चाळीस पन्नास हजार रुपये द्या मला, मी सगळं संपून येतो. आणि मग ते जाऊन सगळं संपून येतो आणि गणित थांबतो. असा वेगळा भ्रष्टाचार देखील एका बाजूने मोठ्या प्रमाणात चालू आहे. दुसऱ्या बाजूने दर महिन्याला दर काही कालावधीनं ते रिटर्न्स भरावे लागतात. त्याची या देशातल्या व्यापाऱ्यांना, मध्यम लहान व्यापाऱ्यांना, मोठ्या व्यापाऱ्यांचं सोपं आहे, काही दोन चार जण असतात ते करत असतात, पण लहान दुकानदारापासून मध्यमवर्गीयांना ह्याचा फार जाच झालेला आहे.